आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते all of you.
आत्मा नमस्ते मॅम, आत्मा नमस्ते सर्वांना. माझं नाव कल्पना कापडी, मी घाटकोपरवरून बोलते. मी रेकीमध्ये आले, म्हणजे माझी बहीण आलेली रेकीमध्ये आधी. रेकीमध्ये यायच्या आधीपासून मी कमीत कमी 4-5 महिने व्हिडिओ बघत होते तुमचे आणि सगळ्यांचे अनुभव बघून बघून मग बहीण माझी जॉईन झाली. बहिणीला खूपच प्रॉब्लेम होता, तिला तर तिचे म्हणजे भरपूर प्रॉब्लेम तिचे कमी झाला स्वतःचा. मग ती मला पण बोलायला लागली, तू पण जॉईन हो, तू पण जॉईन हो. मी बोलायची नाही, माझं संध्याकाळचा टायमिंग होता, ऍडजस्ट नाही होत, ऍडजस्ट नाही होत. आणि नेमकी योगायोगाने चारचं सेशन चालू झालं आणि ज्या दिवशी तुम्ही सांगितलं 4 वाजताची बॅच सुरू होणार आहे, तेव्हाच मी लगेच ऍडमिशन घेतलं. रेकीमध्ये आल्याच्या नंतर मला म्हणजे सांधेवाताचा खूप त्रास होता. म्हणजे भरपूर म्हणजे भरपूरच होतं, माझं जास्त प्रमाणात सांधेवात होतं मला. औषधं भरपूर चालू होते, तरी पण औषधं घेऊन पण मला बरं वाटायचं नाही. 8 दिवस झाले की एकदम एक एक ठिकाणी असा अटॅक होत होतो त्या प्रकारचं, ते दुखायचे माझे. कधी एकच बोट दुखायचं, कधी असा खांदा वरती व्हायचा नाही, कधी हात वरती व्हायचा नाही, कधी मनगट दुखायचं, असं एक एक ठिकाण दुखायचं, लाल व्हायची ती जागा आणि सूज यायची आणि खूप दुखायचं. म्हणजे मी काही कामच करू शकत नव्हते, एवढं दुखायचं माझं. पण मग मी जेव्हापासून रेकीला जॉईन झाले ना, त्याच्यानंतर 8 दिवसाच्या नंतरच मी औषधं माझे पूर्ण बंद केलेली. 8च दिवसात मला म्हणजे पहिली डिग्री झाली तेव्हाच माझे औषधं मी पूर्ण बंद केले. 1 महिनाभर मी एक सुद्धा गोळी खाल्ली नव्हती, बिना गोळ्यांचीच होते मी. 1 महिन्याच्या नंतर मग मी परत टेस्ट केलं, तर थोड्या प्रमाणात दाखवलेलं म्हणजे आहे म्हणून सांधेवात. मग त्याच्यानंतर मी होमिओपॅथिक औषध चालू केले, पण ते पण मी 4 टायमाचे आहे तर मी 2च टाइम घेते, सकाळ आणि संध्याकाळ. म्हणजे माझे पूर्ण औषधं पूर्णपैकी बऱ्यापैकी बरेच आहेत आणि मला परत तो त्रास पण झाला नाही. म्हणजे पहिलं औषधं घेऊन पण त्रास व्हायचा, म्हणजे औषधं चालू असताना पण मला मध्ये मध्ये तो त्रास होतच राहायचा. पण आता मी औषधं कमी केले तरी पण मला त्रास म्हणजे होतच नाही. म्हणजे मी मनामध्ये ठाण मानलंय की मला काहीच होत नाही म्हणून, त्याच्यामुळे मला ते काही म्हणजे जाणवतच नाही असं, म्हणजे त्रास झालाय की नाही झालाय. भरपूर म्हणजे मला हेच रेकीमध्ये त्याच्या म्हणजे आले मी असं म्हणजे आजार म्हणून नव्हते आले, पण मला खूप सर्वांना बघून असं खूप छान वाटलं. तुमच्या म्हणजे सगळे तुम्ही जसे बोलायचे, तुमचं बोलणं बिलणं ऐकून म्हणजे असं असं झालेलं. मी व्हिडिओ बघताना मी कधी जॉईन होईल आणि मी कधी यांच्याशी बोलेल, म्हणजे असं बोलावंसं असं वाटत होतं तेव्हापासूनच. तुमच्याकडे बघून खूप ऊर्जा वाटते, खूप छान वाटतं. आणि रेकीमुळं म्हणजे भरपूरच छान झालं. मी स्वतःमध्ये भरपूर म्हणजे माझे हे झाले, बदल झाले. पहिला माझं खूप टेन्शन घ्यायचे आणि टेन्शनमुळेच मला सांगितलेलं डॉक्टरांनी की सांधेवात टेन्शनमुळेच झालाय म्हणून असं.
म्हणजे मला असं वरतून दिसायचं नाही, पण मला ते आतल्या आत मला त्रास होत राहायचा. काही पण गोष्टीचा त्रास आतल्या आत त्रास व्हायचा तो. मी बोलून नाही दाखवायचे, पण मग तो स्वतः आतमध्ये त्रास व्हायचा. पण आता माझा सगळा त्रास गेलेला आहे. मी आतमध्ये विचार पण करत नाही आणि त्रास पण करून घेत नाही. आणि असं घाबरायचे नाही कोणाला काही होतं की काय असं, म्हणजे रात्रीचे स्वप्न वगैरे असं पडतात तसे, म्हणजे असं विचार करत राहायचे रात्रीचे, ते पण पूर्ण बंद झाले. म्हणजे आता येतच नाही, वाईट विचार कुठलेच येत नाही मनामध्ये. जे बी होईल ते फक्त पॉझिटिव्ह, बाकी काहीच असं म्हणजे प्रॉब्लेम असा काहीच राहिला नाही माझ्या आयुष्यात. आता मुलांना पण मग मी रेकी देते. अजून त्यांचे एक्झामचे अजून रिझल्ट काही आले नाही, पण मग मी मुलीला मुलाला दोघांना रेकी देते, मिस्टरांना रेकी देते. मिस्टरांमध्ये पण भरपूर फरक पडलेला आहे. त्यांची पण म्हणजे जरा चिडचिड कमी झाली आता. पहिले ते खूप चिडचिड व्हायची त्यांची, आता त्यांची कमी झाली. मी त्यांना रोजच देते रेकी. आणि ग्रँड मास्टर मध्ये आल्यावर तर मग खूपच छान झालंय. म्हणजे माझ्या स्वतःच्या आतल्या आत माझं खूप म्हणजे खूप बदल झाले माझ्यामध्ये. मी जे बी बोलेल ते मी पॉझिटिव्हच बोलते. मी कुठे गेले तर म्हणजे असं म्हणजे कोणाला काही त्रास झालेला दिसला की मी माझ्या पटकन माझ्याकडनं रेकी दिल्या जाते. म्हणजे मी असा विचार नाही करत की हा माणूस आपला आहे की नाही कोणाचा, म्हणजे असं बघितला त्रास की मला बघवत नाही. सदर रस्त्याने अँब्युलन्स जरी गेली ना तरी पण मला पटकन माझ्या हातवरती होतं आणि पटकन मी म्हणजे रेकी देते. असा माझा स्वभाव झाला. आणि असं वाईट कोणाबद्दल मी आता बोलत नाही, कोणाचा वाईट विचार करत नाही. जे बी होईल ते माझं चांगलं होईल तसं सर्वांचं चांगलं होईल, हाच मी विचार करते. आणि तुमच्याबद्दल बोलायचं मॅडम तर तुम्ही खूप छान शिकवतात, खूप मस्त वाटतं तुमचं बोलणं, असं ऐकतच राहावं वाटतं. खूप खूप छान वाटतं तुमच्यामध्ये.
माझ्याबद्दल बोलायलाच नाही सांगितलं ना, तुमच्याच बद्दल बोलायला सांगितलंय. <laughs>
माझ्यामध्ये तर आहे झालेच सर्व बदल, सांगितलं मॅडम मी, सर्व बदल माझे खूप छान आहे. मी म्हणजे माझा आजार पूर्ण गेलाय. आणि आता माझ्या मी असं म्हणजे सगळ्यांसाठी विचार करते. माझ्या मिस्टरांचा पूर्ण त्रास कमी होऊन जावं ह्याच मी विचार करते. मुलांचं चांगलं हो, त्यांचं शिक्षण हो, बस एवढंच. बाकी दुसऱ्या आपल्या काय अपेक्षा असतात. आर्थिक परिस्थिती तर माझी पहिल्यापासून चांगलीच आहे, मला त्याच्याबद्दल काहीच हे नाही तर.
खूप छान.
पण मला मानसिकता बदलायची सर्वांची, घरातल्यांची, सर्वांचे पॉझिटिव्ह विचार जे आहे ते पॉझिटिव्हच आहेत, पण आतमध्ये असतंच काही ना काही, बिझनेस म्हणल्यावरती काही ना काही निगेटिव्हिटी येतेच.
बरोबर.
तेच कमी करायचं.
स्ट्रेस असतो बिझनेस म्हटला म्हणजे नेहमी मनामध्ये एक चढ उतार असतात, त्यामुळे एक जो तणाव असतो तो कायम असतो. त्यामधून सहजतेने मार्ग निघावा, हो ना?
हो.
खूप सुंदर.
ते माझ्या मिस्टरांनी पण मान्य केलंय. म्हणजे मी रेकी केल्यापासून माझ्यात एवढे बदल झाले, माझं दुखणं म्हणजे आजार कमी झालाय. म्हणजे त्यांना पण माहित होतं मला किती त्रास होता. मी रात्र रात्रभर झोपायचे नाही ना, तर ते पण सर्वांना सांगतात तिने रेकी केली तर तिला खूप फरक पडलाय म्हणून. त्यांनी पण मान्य केलंय. आणि ते म्हणतात म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण रेकी करत होतो ना तेव्हाच मला बोललेले, काय केलंय तू, अशी म्हणजे वेगळी दिसते, असे मला तेव्हाच ते बोललेले. <laughs> माझे मिस्टर.
खूप छान.
खूप छान वाटतं मॅडम, खूप छान. म्हणजे असं कायमस्वरूपी आता तुमच्या बरोबरच राहावा जॉईंट असं वाटतंय. बाकी दुसरं काय नसलं.
मग आहोत आपण सोबत.
<laughs>
सगळेजण आपण एकमेकांच्या सोबतच आहोत. आहोत की नाही?
हो.
नक्की. खूप छान. काय प्रश्न विचारायचा आहे तर विचारा. कल्पना मॅडम यांना तुम्हाला काय प्रश्न विचारायचे ते विचारा सगळ्यांनी. बोला सर.
कल्पना मॅडम, तुम्ही ज्या डॉक्टरांकडे जात होता त्यांना तुमच्यात काय बदल वाटला का आणि त्यांना तुम्ही काय सांगितलं रेकीबद्दल?
नाही, मी अजून म्हणजे मी काय होमिओपॅथिक औषध घेते ना, तर मी ते ऑनलाईनच घेते. मी अजून डॉक्टरांकडे गेलेच नाही 3-4 महिन्यापासून. 4-5 महिने झाले मी गेलेच नाही डॉक्टरांकडे.
नाही, पण ऑनलाईन तरी त्या डॉक्टरांना जाणवलं असेल ना तुमच्यातला फरक कशामुळे झालाय, काय झालंय ते त्यांना काहीच वाटलं, आश्चर्य वाटलंच नाही का?
आणि जे ॲलोपॅथिक औषध घेतले ना, हो हो माझा हा आजार आजार नाही आज हो, आश्चर्य वाटलं.
आश्चर्य?
त्यांना आजार कमी झाला ना, म्हणजे लेवल कमी झाली ना, तर त्यांनी मला रिपोर्ट करायला पाठवले आता. टेस्ट करायला लिहून दिल्या त्यांनी, ऑनलाईन पाठवल्या त्या टेस्ट करा म्हणून. त्या काय मी अजून केल्या नाही, 2च दिवस झाले त्यांनी पाठवलं. कारण की ते विचारतात ना, तुमचं किती पर्सेंट तुम्हाला दुखतंय, तर काय काय त्रास होतो. त्यानुसार त्यांनी मला विचारलं काय काय त्रास होतो तुम्हाला, किती कमी झालंय दुखायचं, कसं वाटतंय. मग ते बोलले आता हे टेस्ट टेस्ट करून घ्या म्हणून सांगितलं.
काय वाटते तुम्हाला टेस्ट मध्ये काय निघेल? आणि तुमचा कॅमेरा बरोबर करा. हा, काय वाटते कल्पना तुम्हाला टेस्ट मध्ये काय निघेल?
माझा आजार पूर्ण गेलेलाच येणार मॅडम.
<laughs> बहुत बढिया, खूप सुंदर. आनंदी आनंद सर्वीकडे, आनंदी आनंद सर्वीकडे. पल्लवी, पल्लवी, पल्लवीचा आवाज थोडासा. विद्या, काय प्रश्न विचारायचा कल्पना यांना? माईक सुरू करा ना तुम्ही लोक. नंतर सविताताई प्रश्न विचारणार.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
कल्पना ताई, तुम्ही एवढं जॉईंट फॅमिलीमध्ये राहता, मग तुम्हाला मेडिटेशन वगैरे करायला वेळ तुम्ही कसं काढता?
हो, माझं सकाळचं मेडिटेशन तर मॅडम बरोबरच असतंच. आणि मी दिवसभरात 1-2 मला म्हणजे सकाळचं मेडिटेशन झाल्याच्या नंतर परत एक मेडिटेशन करते.
हं,
तेव्हा काय सगळे उठलेले नसतात, झोपलेले असतात ना, तेव्हा एक करते.
हं.
दुपारी पण जेव्हा जेव्हा टाइम भेटेल. असं जॉईंट फॅमिली आहे, पण मग जागा आमच्याकडे भरपूर मोठी रूम वगैरे. फक्त कधी कधी कोण आलं तर दरवाजा वगैरे वाजतो, डिस्टर्ब होतं एवढंच. पण मग मी तो वेळ बघूनच मेडिटेशन करते.
नाही पण हां, कारण काम पण असते तुम्हाला, मग त्यातून पण वेळ काढून तुम्ही म्हणजे करायचं, 3-4 मेडिटेशन तर असते, हो की नाही? मग त्यातून मग कसं काय वेळ काढता असं?
नाही, 3-4 नाही होते माझे, 2-3, 3 होतात.
किती मेडिटेशन करता तुम्ही?
दोन किंवा 3 होतात माझे.
3 होतात. अच्छा. कोणते कोणते करता मग?
मी ग्रँड मास्टरचं करते आणि हे करते, चक्रांचं करते एखादं, आणि कधी कधी पिरामिडचं करते, कधी सिम्बॉलचं करते, हे हा सिम्बॉलचं, पॉवर बॉलचं करते.
ओके.
जसा टाइम असेल तसं, जेवढे टाइम म्हणजे बघते टाइम किती आहे त्या टायमानुसार तसं करते.
नक्कीच. करत राहा मेडिटेशन. केव्हाही कुठलंही मेडिटेशन केलं तरीही चालेल, काही अडचण नाहीये. आता जवळजवळ तुमच्याकडे खूप सारे मेडिटेशन आहे, तुम्हाला चॉईस आहे की मी काय करावं, बरोबर.
हो.
थोडंसं पुढे जाऊन मी कल्पना तुम्हाला आवर्जून असं विचारेल की आता बोलण्यामधून तर तुमची एनर्जी लेवल सगळ्यांना दिसलीच आहे, तो स्पीड कोणालाच कव्हर करता आला नाही, हो ना? तर तुमची कामाची एनर्जी लेवल किंवा अधिक काही गोष्टी.
हो हो, मी कामात पण थकत नाही मॅडम, सर्व काम करते दिवसभर. मला म्हणजे थकवाच येत नाही, आता जाणवतच नाही काही हे काम केलं थकवा. आणि काम पण खूप फटाफट होऊन जातात माझे, टाइम पण टाइम भेटतो मेडिटेशन करा.
हेच खूप महत्वाचं आहे मेडिटेशनला लागल्यानंतर. अगोदर ज्या गोष्टी आपल्याला वेळ कमी पडायचा त्या गोष्टींना आता वेळ पुरेपूर होतो.
हो. खूपच.
वेळेच्या अगोदर बाकी कामं होत, आपण रिकामच असतो दिवसभर.
हो. हो.
बऱ्याच वेळा लोकांना आपण रिकाम करतात.
आळस नाही येत मला आणि झोप पण कमी झाली. म्हणजे जेव्हा म्हणजे रात्रीचे झोपले की बरोबर 5 वाजता, म्हणजे 5 वाजता जाग येते असं. झोप पण कमी झाली, आळस पण गेलाय आणि खूप म्हणजे दिवसभर ऍक्टिव्ह. कधी पण म्हटलं काय करायचं, कुठे जायचंय, तर म्हणजे असं रेडीच असतं, असं म्हणजे आळस वगैरे नसतो.
खूप सुंदर. भोजन कमी जे आणि झोप कमी आणि मेडिटेशन अधिक करणे म्हणजे आध्यात्मिक प्रगतीसाठी आपली असलेली ती वाटचाल योग्य, अगदी अगदी योग्य आहे.
हो.
हीच ती चावी आहे.
हो मॅडम, मी रात्रीचं जेवण पण करत नाही. <laughs>
छान, मस्त. काय विचारणार सविताताई तुम्ही कल्पना यांना? आता व्हिडिओ सुरू, माईक सुरू.
आत्मा नमस्ते. रिव्हर्स जर्नी किती झाली?
आत्मा नमस्ते. 20 एक वर्षांनी तरी मी असं लहान झाल्यासारखं वाटते मला, तर वाटतंय. म्हणजे मला खूप काय काय करावं असं वाटतंय, आवडावं असं वाटतंय, काय काय करू नको असं वाटतंय.
किती वर्षांनी झाली?
20.
20.
ती रिव्हर्स जर्नी झाली आहे. हा नेमका आतला फील काय होतो, काय बदल वाटतो? रिव्हर्स जर्नी म्हणजे नेमकं तुम्हाला कुठं समजली?
नाही, म्हणजे असं थकल्यासारखं नाही वाटत काही पण. म्हणजे जसं मुलं करतात ना, म्हणजे चला पटकन कुठं पण जायचं, पटकन उठायचं, पटकन बसायचं, असं म्हणजे मला असं वयामानानुसार असं वागणं नाही राहिलं. असं चला पटापट उठा, पटापट बसा, असं कुठे पण जा, कुठे पण या, असं.
कामाचा वेग वाढवा.
आणि भरपूर ठिकाणी मी रेकी देते. मी म्हणजे भरपूर आमचा आठवड्यातून 15 दिवसातून प्रवास असतो. मी नेहमी गाडी जाताना गाडीला रेकी देऊनच निघते घरातून. जेव्हा म्हणजे निघाली, गाडीमध्ये बसले का पहिले गाडीला रेकी देते, सिम्बॉल करते, हे करते, पिलर्स करते.
काय वाटते अंतर्मनामधून किती लोकांना आपण रेकीला जोडावं खरंच?
खूप लोकांनी असं प्रत्येकाने रेकी करावं, प्रत्येकाच्या घरात एकतरी माणसाने रेकी करावं असं वाटतं. आणि सांगते मी मॅडम भरपूर जणांना, व्हिडिओ पण पाठवते, पण अजून काय कोण बोललं नाही, म्हणजे तयार नाही झालं. मी सांगते माझा एवढा प्रॉब्लेम कमी झाले, तुमचे पण होतील, ज्याचे असतील त्याचे. प्रत्येकाचा काही ना काही प्रॉब्लेम असतोच ना, मानसिक नाही तरी पण शारीरिक काही ना काही असतं, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेच ना, बिना प्रॉब्लेमचं तर कोण नाही. पण माझ्या बहिणीला पण भरपूर अनुभव आला आणि मला पण भरपूर.
खूप छान, खूप छान. Thank you म्हणा तिला, thank you म्हणा, thank you म्हणा. आणि
thank you बहिणीला पण thank you म्हणा मॅडम, तुम्हाला पण thank you आणि सर्व ग्रुपला thank you.
मध्ये मिळालं. मला ग्रँड मास्टर मधून हे मिळालं असं काय आहे खास?
मॅडम, ग्रँड मास्टर मध्ये आपण जे मेडिटेशन केले ना, खूप छान, खूप छान, म्हणजे खूप छान, खूप मस्त वाटतं. जे आपण तुम्ही वटवृक्षाचं शिकवलं, तिथून नाही तर आई वडिलांबद्दलचे ते, आणि भरपूर काय काय जेवढे तुम्ही जे शिकवलेत ना तेवढे खूप छान आहेत. म्हणजे असं म्हणजे याच्या आधी कधी ऐकलंच नव्हतं, होतं थोडंफार कानावर पडलेलं, पण म्हणजे ते विसरून गेलेलं होतं. म्हणजे आता नवीन परत आपल्या मनामध्ये हे झालं.
आणि तुम्ही एक मग बोलताना एक विचार बोललात काहीतरी स्वप्नांबद्दल, तर जो काही स्वप्नांचा त्रास होता थांबला आहे का?
हो. हो, तो कधीच थांबला, माझा रेकीमध्येच थांबला मॅडम. मला भीती वाटायची मध्येच स्वप्नामध्ये, ते रेकी केल्या तेव्हा म्हणजे पहिल्या दुसऱ्या डिग्रीच्या टायमाला थांबून गेला म्हणजे.
खूप सुंदर, खूप छान. असे अनेक
आता मला जेवढ्या वेळ झोपते तेवढा शांत वेळ झोप लागते, बाकी आता मला काहीच प्रॉब्लेम.
स्वप्नांमधली भीती पूर्णपणे नष्ट झाली असे अनेक जण आहेत आणि तुम्ही आवर्जून त्या विषयावर बोललात म्हणून मी या विषयावर विशेष प्रकाश टाकते. अनेक वेळा अनेक स्वप्न असे असतात की ते आपल्याला दुसऱ्याला सांगता सुद्धा येत नाहीत, पण ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडल्यानंतर त्या अनेक भयानक भीती दाखवणाऱ्या किंवा आपण जे दुसऱ्यांसमोर बोलू शकत नाही अशा दिसणाऱ्या सर्व स्वप्नांपासून तुम्हाला मुक्ती मिळते.
हो.
मी बिलकुल तुम्हाला हे गॅरंटीने तुम्ही म्हणसाल तसं सांगू शकते, तुम्ही म्हणसाल तसं लिहून देऊ शकते. कारण आता या अनेक लोक या विषयावर बोलू शकत नाहीत, विषयाने विषय निघाला म्हणून, की अशा अनेक स्वप्नांमधून पूर्णपणे मुक्ती कित्येक जणांना आपल्या सेशनमध्ये मिळालेली आहे. Thank you universe. खूप छान. काय सल्ला देसाल तुमच्या मैत्रिणींना कल्पना?
मी सर्वांना सांगेल, म्हणजे ज्यांनी ज्यांनी बघितला व्हिडिओ त्यांना त्यांना सांगेल की तुम्ही रेकीमध्ये जॉईन व्हा आणि मला जसे अनुभव आले तसे तुम्ही पण अनुभव घ्या, रेकीचा अनुभव घ्या, ग्रँड मास्टर व्हा आणि म्हणजे सर स्वतःमध्ये बदल घडवा. मी जसा घडवलाय तसा. भरपूर काय काय शिकण्यासारखं मॅडम. म्हणजे असं पहिलं म्हणजे एकदम थकून गेलेलं होतं शरीर, असं वाटायचं आता काय आपलं आता वय असं म्हणजे वय झालं नव्हतं पण तरी त्या मानाने असं वाटायचं आता काय पुढे काय करणार आहे आपण असं वाटायचं. पण आता भरपूर काय काय करायची म्हणजे असं इच्छा.
इच्छा झाली निर्माण की मी खूप काही करू शकते, अरे माझं तर अजून तर काहीच नाही आहे.
हो. करू शकते. हो.
हा एक पूर्णपणे निर्माण झालेला आहे.
हो.
हेच ते तुमचं बेस्ट व्हर्जन, हेच ते तुमचं.
हा.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. गरज आहे तेव्हा लहान होता येते, गरज आहे तेव्हा मॅच्युअर्ड होता येते.
मग हो.
Thank you. आहे ना? खूप छान. गिरीश दादा, तुम्हाला काही प्रश्न विचारायचा आहे कल्पना ताईंना? गिरीश दादांचा प्रश्न भारी असतो, एवढं लक्षात घ्या आपण. हा. <laughs> गिरीश दादांनी प्रश्न विचारला म्हणजे तो भारीच असणार.
नाही एवढं आता मॅडम तुम्ही रेकीच्या मध्ये हे करतात, पण जास्तीत जास्त तुम्ही म्हणजे असं फर्स्ट सेकंड थर्ड मध्ये असं कुठले जास्त हे करता तुम्ही मेडिटेशन? मॅडम नाही.
मी चक्रांचे जास्त करून मेडिटेशन करते.
म्हणजे पहिल्या सेकंड थर्ड की आपलं कुठल्या ह्याच्यामध्ये?
नाही, ग्रँड मास्टरचे, ग्रँड मास्टर.
Grand master. हा.
रोज पिरामिड घेते आणि.
हा हा.
खूप छान.
पण एवढं म्हणजे तुम्ही म्हणाले हे आपलं म्हणजे स्वप्न पडायची, पण स्वप्न आता थांबली, पण त्यामधून अशी म्हणजे भीती पण तुमची गेली असेल ना आता? भीती म्हणजे असं कधी कधी स्वप्नामध्ये आपण दचकून पण उठतो.
हो, सर्व भीती गेली माझी. हो.
हा, दचकून पण उठतो कधी कधी.
हो, मी झोपा उठून बसायचे, मला झोप.
हा.
हम्म.
म्हणजे तेवढ्यापुरतं आपलं शांत होऊन परत मग आपलं अरे हे तर काय स्वप्नच आहे, परत मग आपलं झोपून जायचं किंवा परत आपल्या उठून आपल्या आपल्या कामाला लागायचं. असं आता काय होतं का नाही ना? म्हणजे स्वप्न थांबलीच सगळी तुमची म्हणजे आता.
हो. नाही, तसं नव्हतं काही. मी रात्री.
ठीक आहे.
हो, सगळं थांबले.
हा हा. हम्म, हम्म.
खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे.
ठीक आहे.
अशाच कल्पनाताई, कल्पनाताई तुम्हाला स्पेशल काही बोलायचं आहे?
नाही, मी हेच सांगेल सर्वांना की सर्वांनी रेकी म्हणजे रेकीला जॉईन व्हा, सर्वांनी रेकी करा, सर्वांच्या कुटुंबासाठी चांगलं आहे. कुटुंबातल्या एक माणसाने तरी रेकी केली पाहिजे. म्हणजे छोटे मोठे प्रॉब्लेम असतातच घरामध्ये. साधा आपला ताप आला म्हणा, खोकला आला म्हणा, म्हणजे आपण डॉक्टरकडे जातो पण तोपर्यंत आपल्याला थोडा अर्धा तास म्हणा, 10 मिनिटं म्हणा वेळ लागतो. त्यापेक्षा आपण घरामध्ये एक सेकंदात म्हणजे आपण सध्या आपण 2 मिनिट एक सेकंद डोळे झाकले तरी आपण रेकी देऊ शकतो पटकन. असं म्हणजे आहे, उपचार आहे पण ते नंतर आहे ना, जे आहे ते आपल्याजवळ आपण पटकन करू शकतो असं मला वाटतं. त्यासाठी प्रत्येकाने घरातल्या प्रत्येक माणसाने एक जणांनी रेकीला जॉईन व्हायला पाहिजे, रेकी करायला पाहिजे, ग्रँड मास्टर व्हायला पाहिजे असं वाटतं मला.
खूप छान. मग तुमची लेक रेकी थर्ड पर्यंत आली आहे आणि थांबली आहे.
मॅडम तिला बोललेले मी, पण तिचा टाइम ऍडजस्ट नाही होत, कारण ती पण म्हणजे कसं त्यांना अजून अनुभव नाही आलेला अजून मुलांना, तसं आपल्याला जो आलेला तसं तो त्यांना अजून आलेला नाही.
ते लहान.
असं म्हणजे त्यांना कसं सगळं काय म्हणजे कसले तडजोड करायचा टाइम आलेला.
नक्कीच. प्रॅक्टिकल तुम्हाला कल्पनाताई, आता तुमच्या लेक ज्या वयामध्ये आहे त्या वयातल्या मुलांना जर ग्रँड मास्टर झालं तर काय बदल असेल हे मला तुम्हाला विचारायचंय.
मला तर वाटतं खूप खूप म्हणजे खूप त्यांना म्हणजे खूप त्यांची लाईफच चेंज होऊन जाईल. त्यांनी जर केलं ना, खूप म्हणजे खूप त्यांना म्हणजे खूप त्यांच्यात चेंज होतील, त्यांना जे पाहिजे ते मिळेल, जसं पाहिजे तसं होईल, त्यांचं आयुष्य घडल. म्हणजे त्यांचं अजून खूप करिअरला अजून त्यांची सुरुवातच आहे, ते खूप काही काही करू शकतात रेखीमुळे असं वाटतं मला.
नक्कीच. आपल्याला प्रत्येकाला असं वाटते की नाही की रेकी आपल्या आयुष्यात लवकर आली असती तर अधिक बरं झालं असतं.
हो हो हो,
हो.
वाटतं तसं.
तेच आताच्या नव्या पिढीला नक्कीच जर का याचं महत्त्व समजलं ना तर त्यांचं आयुष्यच बदललेलं असेल. खूप धन्यवाद.
ती पण बघते मॅडम. नाही, तिला पण जरा मला माझ्यामध्ये म्हणजे मी जे माझ्यामधले बदल तिला पण कळतात ना आता, तर तिला पण असं वाटत असेल, करेल ती कधी ना कधी करेल असं म्हणजे होईल तिचा टाइम नुसार ऍडजस्ट.
नक्की.
तसं आता तिचा एक्झाम हे कॉलेज पण असतं आणि ते पण असतं, जॉब दोन दोन तिला टाइम नाही भेटत.
येस. नक्कीच. हे ब्रह्मांड तिला सुद्धा त्या ऊर्जेपर्यंत परिपूर्णपणे पोहोचवेल.
हो.
Thank you universe, thank you, thank you, thank you. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आत्मा नमस्ते.